नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता सायली आणि कुसुमताई निघाले आहेत. पण आता तेवढ्यात आता मधुभाऊ येतात आणि मग आता कुसुमताई पटकन मधुभाऊच्या जवळ जाते आणि मग आणि मग आता कुसुमताई म्हणते की अहो मधुभाऊ, आज आज तुम्ही सायलीला काही बोलू नका हा. मग आता मधुभाऊ हळूच असे साईडला येतात आणि मग आणि नंतरला मग सायलीच्या तोंडाजवळ येतात आणि मग मधुभाऊ सायलीला उलटंच म्हणतात. उलटं मधुभाऊ तर म्हणतात की तू माझा आशीर्वाद नाही घेणार का? मग आता सायली पटकन खुश होते आणि ती पाया पडते आणि मग ती गळ्यात पडते मधुभाऊच्या लगेच. आणि मग आता मंडळी मधुभाऊ म्हणतात की अगं सायली, आता तर तुझी सगळी इच्छा आहे अगं, कारण की आता तू तर तुझ्या म्हणजे स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागत म्हणजे वागत आहेस. अगं शाळेत असताना सगळ्या लहान सहान गोष्टी तू मला सांगून करायची सायली. अगं पण आता तुला काय वाटतच नाही आहे ना सायली. अगं एक बाप म्हणूनच मी तुला आशीर्वाद देत आहे. आणि आता मंडळी सायली आता मधुभाऊंना म्हणते की अहो अहो मधुभाऊ, तुम्ही याल का? अहो म्हणजे तुम्ही माझ्यासंगती लग्नाला याल का? आता हे ऐकून आता कुसुमताईला तर वाटलेलं की आता मधुभाऊ पटकन हा बोलतील, पण मंडळी आता मधुभाऊ नाही बोलत आणि मग आता ते तिकडे मुंडी करतात. पण मंडळी तरीसुद्धा आता सायली खूप वेळा सांगते मधुभाऊंना चला ना चला ना, पण आता कुसुमताई सायलीचा हात पकडते आणि मग तिला घेऊन जाते आणि मग ती गेल्यावर आता मधुभाऊ खूप जास्त रडतात. आणि आता मंडळी इकडे बघा, ही प्रिया साक्षीला बोलत आहे फोनवर हा की तुम्ही खूप सारे सिक्युरिटी गार्ड ठेवा, कारण की त्या सायलीचा काय भरोसा नाही आहे, ती कधी पण येऊ शकते. आणि मग आता मंडळी ही साक्षी म्हणते की अगं हो गं, अगं मला काही कळत नाही का, मी खूप सारे सिक्युरिटी गार्ड ठेवलेत आणि ऐक गं, तुझ्याकडे हा लास्ट चान्स आहे, कळालं का, नाहीतर माहिती आहे ना काय होईल. आणि मग आता मंडळी साक्षी म्हणते की जर तुझ्याकडून जर एक तरी चूक झाली ना, हा मग हा मग त्याचं उत्तर तुला अण्णांना आणि नागराजला पण द्यायला लागेल. आणि आता मंडळी असं बोलून आता साक्षीने फोन ठेवलेला आहे. आणि मग आता मंडळी बघा, ही साक्षी आता त्या जोशीला म्हणत असते, अहो जोशी तुम्ही तर काही केलंच नाही हो. मग आता हा जोशी म्हणतो नाही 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 नाही, मी लवकरच काय ना काय करूनच दाखवेल. आणि आता मंडळी यांचा इकडे वेगळा प्लॅन्स चालू असतो. आणि आता इकडे बघा, म्हणजे आता प्रियाला वाटलं असतं की रविराजने हे सगळं ऐकलेलं आहे. मग आता रविराज त्या प्रियाजवळ येतात आणि मग तिच्या गालावरून हात फिरवतात आणि मग ते म्हणतात की माझी किती सुंदर दिसतेस तू, म्हणजे ते म्हणतात माझी लेक किती सुंदर दिसते. आणि आता मंडळी हे रविराज या प्रियाला समजवतात हा की जेव्हा तू छोटी होतीस आणि आणि जेव्हा तुला काही दुखापत व्हायची, जेव्हा तू पडायची, तेव्हा मग मला काहीच करता आलं नाही आणि मला तुझे अश्रूसुद्धा पुसते आले नाही. अगं पण आता तू सासरी जात आहेस, तिकडे सगळं तुझ्या मनासारखंच होईल. आणि आत आणि आता मंडळी हे ऐकल्यावर या प्रियाला काहीच फरक पडलेला नाही आहे, कारण की फक्त अशी मुंडी वगैरे हलवत असते बास. आणि आता मंडळी बघा, सायली आणि कुसुमताई मस्त रिक्षाने निघालेले आहेत.
पण आता मंडळी पुढे आता काहीतरी होणार आहे, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर आता मंडळी बघा, आता हा ड्रायव्हर एकदम जोरात असा ब्रेक मारतो आणि मग सायली आणि कुसुमताई असे हालतात पूर्ण. आणि मग तो ड्रायव्हर म्हणतो की खूप जाम ट्रॅफिक आहे इथे. आणि आता मंडळी इकडेच बघा, हा हा नागराज आता या तन्वीच्या पाठी असा चाकू घेऊन उभा असतो. आणि मग आता ही प्रिया म्हणते की हे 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 काय हे काय. आणि मग मंडळी आता नागराज म्हणतो की अगं ही अशी रीत आहे हा की मामा हा नवरीच्या पाठी असा चाकू घेऊन उभा राहतो. आणि आता मंडळी बघा, म्हणजे सायली आणि कुसुमताई उतरलेले आहेत, कारण की आता खूप जास्त ट्रॅफिक होती त्यामुळे. आणि आता मंडळी बघा, आता अर्जुन आणि ही प्रिया आलेली आहे. आता मंडळी बघा, ही प्रिया आणि सायली म्हणजे प्रिया आणि अर्जुन आल्यावर हे प्रतापराव लगेच म्हणतात की अरे अश्विन, अरे अश्विन आपलं काय ठरलं होतं की ते आले म्हणजे म्हणजे अर्जुन आणि तन्वीच्या स्वागतासाठी आपल्याला बँड वगैरे वाजवायचं आहे, मग ते बँडवाले कुठे आहेत? मग आता अश्विन म्हणतो की अहो ते येईल येईल, अहो ते जवळपासच आहे. आणि मंडळी हा रविराज यांना खूप जास्त रडायला आलेलं असतं. आणि आता मंडळी मग आता म्हणजे प्रतिमा आत्याला आठवत असतं की सायलीने काय काय केलेलं आहे प्रतिमा आत्यासाठी. मंडळी आणि असं वाटत आहे की प्रतिमा आत्या ए एंड वेळीला म्हणजे नाकार देणार या लग्नाला आणि मग सायली आणि अर्जुनचं लग्न होणार. मंडळी असं वाटत आहे, होणार नाही काय माहीत, आता होऊ पण शकतं. आणि आता मंडळी सायली म्हणजे या अर्जुन आणि या तन्वीचं लग्न होणारच असतं. आणि त्या अंतरपाट धरल्यावर ही प्रिया विचार करते, अरे वा चला आता सगळंच माझ्या मनासारखं झालेलं आहे. आणि मग आता मंडळी ती मध्येच लगेच पलटी खाते आणि मग म्हणते की अरे नाही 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 ही या सायलीचा काय भरोसा नाही, ही सायली कधी पण येईल आणि माझ्या अर्जुनला तिथूनच उचलून नेऊन जाईल. आणि मग मंडळी तो जो तो पडदा असतो तिथूनच ती अशी वाकून वाकून बघते की अर्जुन हाय का नाही. आणि मग आता ही नंतरला अस्मिता म्हणते, अरे बापरे, ही या नवरीबाईला तर काय हेच नाही आहे, म्हणजे ती किती आतुर झालेली आहे, अंतरपाट चालू आहे तरी पण तिला तिच्या नवऱ्याचं तोंड बघायचं आहे. आणि आता मंडळी बघा, आता हे रिक्षावाले म्हणजे हे ड्रायव्हर म्हणतात की अहो ताई एक मुंगी शिरायला पण जागा नाही आहे इथून जायला, आता मला तर वाटत आहे आपण आता इथून पुढे जाऊच नाही शकणार. आणि मग आता मंडळी सायली म्हणते की अहो दादा तुम्ही असं का म्हणतायत, अहो आम्हाला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे. आणि मंडळी इकडे बघा, ही प्रिया कशी वाकून वाकून बघत आहे अर्जुनला. आणि आता मंडळी सायलीचा आता प्लॅन असतो की आपण चालत जाऊ, पण आता कुसुमताई म्हणते की अगं रिक्षानेच जायला आपल्याला अर्धा तास लागेल, तर तू चालत जायला का म्हणतेस, चालत गेला म्हणजे आपण जर चालत गेलो ना तर मग तसा मग अर्जुन आणि त्या प्रियाचं लग्न पण होऊन जाईल. आणि आता मंडळी इकडे ही सायली या हवालदारला पण विचारत असते की पटकन हे ट्रॅफिकचं जाऊन द्या. आणि मग आता मंडळी इकडे बघा, जसाच तो अंतरपाट काढला तसाच या प्रियाने लगेच अर्जुनच्या गळ्यात हार टाकला आणि मग त्या अर्जुनच्या समोर वाकली, कारण की मग अर्जुन पण पटकन हार टाकायला पाहिजे.
पण मंडळी खूप वेळ अर्जुन तो हार त्या प्रियाच्या म्हणजे गळ्यात टाकतच नाही, म्हणजे तो माळ या प्रियाच्या म्हणजे गळ्यात तो टाकतच नाही, तो फक्त त्या माळेला असं बघतच राहतो. आणि मग आता मंडळी ही सायली आता प्रार्थना करत असते देवाला. सायली म्हणते की देवी आई, मी हार मानणार नाहीये आणि अंबाबाई आज तर तुझी पण परीक्षा आहे माझ्यासोबत. आणि मग आता सायली म्हणते की देवा मला तुझी साथ मिळू दे आणि देवी आई मला काहीसुद्धा झालं तरी पण मला यश भेटू दे. आणि आता मंडळी सायलीने आता सगळं आता देवावर सोपवलेलं आहे. पण मंडळी आता तुम्हाला काय वाटतंय, सायली आता चालत चालत जाईल का ती काहीतरी बंदोबस्त करून पटकन ती जाईल? पण मंडळी एवढं तर नक्की झालेलं आहे हा की सायली तिकडे पोचलेली आहे. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.